नमस्कार योगी, हरिओम. मी पौर्णिमा. आज आपण पाहणार आहोत योनी मुद्रा. योनी मुद्रा ही ऋतुचर्येशी म्हणजेच मासिक धर्माशी रिलेटेड किंवा संबंधित जे काही त्रास आहेत त्या सर्व त्रासांसाठी अतिशय उपयुक्त ठरते. योनी मुद्रा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपलं प्रजनन संस्था किंवा रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम म्हणजेच आपलं स्वाधिष्ठान चक्र जिथे जलाचं अधिक्य आहे, त्याचबरोबरीने हे नवनिर्मितीचं केंद्र देखील आहे. स्वच अधिष्ठान म्हणजेच इथे आकाश तत्व देखील तितकंच महत्वाचं आहे. जेव्हा आपण नवनिर्मितीबद्दल बोलतो तेव्हा ऋतुचक्र इथे येतं. जसं मुलगी वयात येते तेव्हा हे ऋतुचक्र सुरू होतो, मासिक धर्म सुरू व्हायला तेव्हापासून सुरुवात होते. प्रत्येक नवनिर्मितीसाठी लागणारं रज हे इथे उत्पन्न व्हायला सुरुवात होते. हे रज उत्पन्न होण्याचा कालावधी प्रत्येकाचा प्रकृतीनुसार वेगवेगळा असू शकतो आणि हे निर्माण झाल्यानंतर यातून नवनिर्मिती होते आणि जर नवनिर्मिती नाही झाली तर मग हे शरीराच्या बाहेर फेकलं जातं. अशा प्रकारे ही सर्व प्रक्रिया घडत असते. ही सर्व क्रिया घडत असताना याच्यामध्ये आपल्या शरीरातील ही पाच तत्व अतिशय महत्वाची असतात. तिथे फार मोठं कार्य या पाच तत्वांचं सुरू असतं. ज्या वेळेला मासिक धर्म सुरू होतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये फार मोठी क्रिया घडत असते किंवा फार मोठं काम चालू असतो. त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अग्नितत्व किंवा उष्णताही वाढलेली असते. कुठलीही प्रोसेस जेव्हा होत असते तेव्हा त्यामधून अग्नी हा बाहेर पडत असतो, म्हणजे अतिरिक्त अग्नी आपल्या शरीरामध्ये वाढलेला असतो. उष्णता खूप प्रमाणामध्ये वाढलेली असते. या वाढलेल्या उष्णतेमुळे पित्ताचे त्रास होतात, शरीरामध्ये क्रॅम्प येणं, शरीरामध्ये जळजळ होणं, हॉट फ्लशेस होणं असे निरनिराळे विकार तेव्हा आपल्या शरीरामध्ये उद्भवत असतात. त्याचबरोबरीने शरीरामध्ये मस्क्युलर पेन निर्माण होत असतं. उष्णतेमुळे शरीरामध्ये वात वाढलेला असतो आणि हा वात वाढल्यामुळे मग शरीराला क्रॅम्प येणं हे सुद्धा घडत असतं. जल हे देखील इथे तेवढंच महत्वाचं आहे, ते सुद्धा ऍक्टिव्ह झालेलं असतं, जास्त प्रमाणामध्ये त्याचीही निर्मिती झालेली असते. या सर्व गोष्टींच्या निराकरणासाठी आज आपण पाहणार आहोत ती आहे योनी मुद्रा. चला तर मग पाहूया ही योनी मुद्रा कशी करायची ते.
प्रथम आपल्याला आपले जो दोन्ही अंगठे जे आहेत ते एकमेकांना जुळवायचे आहेत, आपली तर्जनी एकमेकाला जुळवायची आहे आणि बाकीची तीन बोटं आहेत ती अशा प्रकारे एकमेकांना दुमडून जुळवायची आहे. ही झाली योनी मुद्रा. यामध्ये आपलं अग्नितत्व संतुलित होत आहे, वायुतत्व संतुलित होत आहे. त्याचबरोबरीने मधली जी तीन बोटं आहेत म्हणजे आपली मध्यमा म्हणजे आपलं आकाश तत्व, अनामिका म्हणजे आपलं पृथ्वी तत्व आणि आपल्या करंगळी म्हणजे जलतत्व, हे तीन तीनही संतुलित होत आहे. आपण नीट लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येईल, दुमडलेली जी तीन बोटं आहेत त्यामुळे आपले आकाश तत्व, पृथ्वी तत्व आणि जलतत्व यांच्या आधाराने म्हणजेच ते एकमेकांना सपोर्ट करत आहेत. या सपोर्ट केल्यामुळे आपलं अग्नितत्व आणि वायुतत्व संतुलित व्हायला मदत होणार आहे. यामध्ये आपण पाहिलं तर आपले अंगठे हे जे आहेत ते वरच्या दिशेला आहेत आणि आपली तर्जनी जी आहे ती खालच्या दिशेने आहेत आणि मधली तीन बोटं जी आहेत ती मधली मध्ये दुमडलेली आहेत. ज्या वेळेला मासिक धर्म सुरू आहे त्यावेळेलाही मधली दुमडलेली तीन बोटांच्या सहाय्याने अग्नितत्व आणि वायुतत्वाला संतुलित केलं जात आहे. त्यामुळे होणारे त्रास, वाढलेली उष्णता आणि वाढलेला वात हा ह्या तीन दुमडलेल्या बोटांच्या सहाय्याने संतुलित व्हायला मदत होणार आहे. अशा प्रकारे आपली पाचही तत्व या मुद्रेच्या सहाय्याने संतुलित व्हायला मदत होणार आहे. शरीरामध्ये जेव्हा अतिरिक्त स्राव होत असतो किंवा अगदीच कमी स्राव होत असतो, रक्तपात जास्त प्रमाणात वाढलेला आहे, अशा वेळेस सुद्धा ही योनी मुद्रा अतिशय उपयुक्त ठरणार आहे. त्याचबरोबरीने जेव्हा आपल्या शरीरामध्ये खूप क्रॅम्प येत असतात किंवा पोटात अतिशय दुखत असतं, असे जे क्रॅम्प येऊन जे दुखणं असतं त्यासाठी सुद्धा ही योनी मुद्रा खूप मदतगार ठरणार आहे. त्याचबरोबरीने या मुद्रेमुळे शिरांची ताकदही वाढायला मदत होणार आहे. अलीकडे काय झालेलं आहे तर लहान वयापासूनच हे मासिक पाळीचे त्रास सुरू झालेली सुरू झालेले आहेत. यामागे अनेक वेगवेगळी कारणं आहेत. त्यामध्ये आहार, विहार, आचार, त्याचबरोबरीने आपला पेहराव, यामध्ये अतिशय घट्ट कपडे घातल्यामुळे आपले रिप्रोडक्टिव्ह सिस्टीममधले जे काही ऑर्गन्स आहेत त्याच्यावर अतिरिक्त धाब दाब येतो. म्हणजे एक दिवस घातल्याने नाही तर सतत सतत आपण अशाच प्रकारचे कपडे वा-, वापरल्याने या ऑर्गन्सवर नको असलेला अतिरिक्त दाब निर्माण झाल्यामुळे सुद्धा नवीन नवीन प्रॉब्लेम्सला आपल्याला सामोरं जावं लागतं. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी सुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. रजोनिवृत्तीच्या वेळेस सुद्धा अनेक प्रकारचे प्रॉब्लेम्स आपण पाहायला येतात की उगाचच रडावंसं वाटतं, दुःखी वाटतं, झोप लागत नाही, पचनसंस्था बिघडलेली आहे किंवा पचनाचे त्रास उद्भवलेले आहेत, शरीरामध्ये खूप उष्णता वाढल्यामुळे हॉट फ्लॅशेस होत असतात. या सर्व विकारांसाठी सुद्धा ही योनी मुद्रा आपल्याला मदतगार ठरणार आहे. हे सर्व त्रास होत असताना जर आपण आपल्या आहाराकडे म्हणजेच योग्य आहार, योग्य विहार आणि आचार म्हणजे योग्य विचार विचारसरणी जर आपण अवलंबली तर आपल्याला आपोआपच चांगल्या पद्धतीचे म्हणजे शंभर टक्के रिझल्ट्स मिळणार आहेत. आणि योनी मुद्रा तर यामध्ये आपल्याला सहाय्य करणारच आहे. पण या सर्व गोष्टी जर आपण एकत्रितपणे केल्या तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स मिळणार आहेत. तर अशी ही योनी मुद्रा करून पहा आणि आलेले अनुभव मला नक्की शेअर करायला विसरू नका. तर आपल्या कमेंट्सची मी वाट पाहत आहे. चला तर मग भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन मुद्रेसह. तोपर्यंत हरिओम.